नाही, परदेशात राहणाऱ्या माणसांनी आमच्यावर टीका करण्याची गरज नाही. आम्ही तर देशातच आहोत.
आभार मेळाव्यासाठी बुलढाण्यात येत आहे. मात्र यावर पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि काँग्रेसने टीका केली की हा संपूर्ण देश हा दुःखात आहे, अशा मेळावा घेणे कितपत योग्य आहे?
नाही, परदेशात राहणाऱ्या माणसांनी आमच्यावर टीका करण्याची गरज नाही. आम्ही तर देशातच आहोत आणि देशामध्ये झालेल्या या घटनेमध्ये सग कोण सक्रिय होतं, कोण काय करत होतं याच्यापेक्षा कोण आता बाहेर देशात आहे हे ठाकरे गटाने आम्हाला सांगू नये. एवढी देशाची कळवळा होती तर घटना घडल्यावर ज्याप्रमाणे पंतप्रधान बाहेर देशातून या देशात आले तसं आपणही यायला पाहिजे होतं. मी तर मागेही आपल्या पत्रकारांच्या मा माध्यमातून बोललो होतो की ज्यावेळेस आम्ही विमानतळावर डेड बॉड्यांचं या ठिकाणी दर्शन घ्यायला गेलो त्यावेळेस मुंबईसारख्या शहरामध्ये जिथे हिंदुहृदय सम्राटांनी ShivSena जन्माला घातली तिथे एकही कार्यकर्ता उबाठाचा नव्हता. मला याच्यात राजकारण करायचं नाही. शेवटी देश सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि इथं पक्षीय राजकारणाकरता देशाकरता सगळ्या पक्षाच्या लोकांनी एक राहणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे याच्यावर टीका टिप्पणी न करता पुढच्या काळामध्ये सरकारच्या मागे उभं राहणं ही काळाची गरज आहे असं समजून पक्ष नंतर आहे, देश टिकला तर पक्ष टिकणार आहे. त्यामुळे देश टिकण्याची भाषा प्रत्येकाकडनं व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.